अपने बच्चों को दिखाइए माया the B अब हिंदी में. या बेल आयकॉनवर क्लिक करा आणि आमचे अपडेट्स मिळवा.
zee marathi वाहिनीवरील chala hawa yeu dya कार्यक्रमाची बॉलिवूड कलाकारांना भुरळ पडली आहे. अनेक बॉलिवूडचे कलाकार चला हवा येऊ द्याच्या मंचावर आपल्या सिनेमाचे प्रमोशन करण्यासाठी येत असतात. तर आता पुन्हा आपला बॉलिवूडचा king khan अर्थात sharukh khan आणि अभिनेत्री anushka sharma आपला सिनेमा jab harry met sejal प्रमोशनसाठी thukrat wadi त दिसणार आहे. sharukh khan आणि anushka अस्सल मराठमोळ्या रूपात दिसत आहे. हे दोन्ही कलाकार सिनेमामध्ये मुख्य भूमिकेत दिसणार असून chala hawa yeu dya कार्यक्रमाच्या माध्यमाने या दोघांचं मराठी प्रेम प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे.